रा. चि. ढेरे यांच्या ललितबंध या लेखसंग्रहातून वसंतसेना नावाचा लेख. पहाटेच्या वेळी मळलेली वाट सोडून भटकणे मला फार आवडते. अरुणाची स्वप्ने चाळवीत रात्र साखरझोप घेत असावी. दूरवरचे स्थितप्रज्ञासारखे डोंगर ऊर्ध्वदृष्टीने चिंतन करीत असावे. पायांखालचे तृण दवाने भिजून जावे आणि क्षितिजावर शुक्राची चांदणी प्रकाशत असावी. त्या सौम्य शीतल आर्द्र प्रकाशात जाईच्या फुलांचा कोवळा सुगंध विरघळला की माझ्या अस्तित्वाचा कण न कण कापरासारखा विरू लागतो आणि त्या आर्द्र शांतीत लय पावणारे माझे हृदय वसंतसेनेच्या स्मृतीने परिमळून जाते. शूद्रकाची वसंतसेना पहाटे उगवणाऱ्या शुक्राच्या चांदणीसारखी आहे. तिच्या स्वागतासाठी माझ्या मनातला रितेपणाचा अंधार जाईच्या फुलांनी सुगंधित केलेला शुभ्र शेला पांघरून दृष्टीच्या दारात उभा राहतो. शूद्रकाची वसंतसेना ही एक गणिका आहे. परंतु ती गुणानुरक्त आहे. तिची काया कांचनाने सजलेली आहे आणि कांती यौवनाने रसरसलेली आहे. परंतु कांचनाचा वा यौवनाचा उन्मादक दर्प तिच्या दृष्टीत नाही, तिच्या वृत्तीत नाही. वास्तविक वेश्याजीवनात हृदयाला स्थान असत नाही. परंतु तिने मात्र हृदयधर्माला अग्रस्थान दिले आहे. तिच्या हृदयातील प्रीतीचा गंध चारुदत्ताच्या देवघरात दरवळणाऱ्या धुपासारखा पवित्र आहे. प्रीतीने तिच्या हृदयात प्रवेश केला तो वसंतकालात चैत्राच्या शुक्ल पक्षातील त्रयोदशीच्या दिवशी उद्यानात मदनोत्सव चालू असताना. परंतु ही प्रीती वसंतश्रीचा उन्मद वेष ल्यायलेली नव्हती. शारदीय चंद्रकळा नेसलेल्या वीणावादिनी शारदेसारखी ती रसिका होती. राजाचा मेव्हणा शकार तिच्यावर लोभावला होता. तो राजाचा मेव्हणा होता. उज्जैनीचा कोतवाल होता. मेंदूने ढिला होता आणि वासनेने आंधळा झालेला होता. असले सावज आपणहून वसंतसेनेच्या जाळ्यात मान अडकवू पाहत असतानाही ती त्याचा तिरस्कार करते. वेश्येला साजेशी वंचनेची कला वापरून त्याला झुलविण्याऐवजी एखाद्या कुलस्त्रीसारखी ती त्याच्या अतिक्रमणापासून स्वतःचे संरक्षण करू पाहते. आपल्या शीलरक्षणासाठी चारुदत्तासारख्या सज्जनाचे साहाय्य मागते आणि राजाच्या मेहुण्याच्या रोषाची पर्वा न करता निर्भयपणे एका स्त्रीच्या शिलाचे रक्षण करण्यासाठी पुढे येणाऱ्या उमद्या चारुदत्ताच्या चारित्र्यावर लुब्ध होते. हे सारेच गणिकेला न शोभणारे आहे. गणिकेच्या हृदयात प्रीतीचा उदय ही घटनाच इतकी विपरीत आहे की तिच्या योगाने गणिका ही गणिकाच उरणार नाही, कारण प्रीतीच्या प्रकाशात तिचे अंधारातले जीवन विरून जाईल. परंतु वसंतसेना ही केवळ गणिका नव्हती, केवळ गणिकेची कन्या नव्हती, तर ती एक सचेत हृदयाची स्त्री होती. तिचे सर्वच वर्तन एखाद्या कुलीन स्त्रीसारखे आहे. नव्हे, कुलीन स्त्रीलाही प्रसंगी लाजविणारे आहे. एके दिवशी रस्त्यावरून जाताना जेव्हा शकाराने तिचा अंधारातून पाठलाग केला, तेव्हाही ती आत्मसंरक्षणासाठी परिजनांना हाका मारते. गणिकेच्या वृत्तीने मूर्ख शकाराला भुलवून तिला हवे तिथे जाता आले असते, पण ती तसे करीत नाही. तिच्याविषयीच्या आसक्तीने निखाऱ्यात टाकलेल्या मांसखंडाप्रमाणे होरपळणारा शकार आणि त्याचा सहकारी वीट जेव्हा तिला तिच्या वेश्याजीवनाची जाणीव देत मागे येतात, तेव्हा ती तशा भेदरलेल्या अवस्थेतही त्यांना सांगते, प्रीतीचा उदय गुणांच्या आकर्षणातून होतो, बलात्कारातून नव्हे. शकाराच्या तावडीतून सुटण्यासाठी भयग्रस्त वसंतसेना जेव्हा आवाहन करू लागते, तेव्हाच तिच्या हृदयातील कुलस्त्रीच्या जागेपणाची पुरेपूर साक्ष पटते. त्या रात्रीच्या धावपळीत ती चारुदत्ताच्या घरात घुसते. त्याही वेळी तिच्या शालीन वृत्तीचा प्रत्यय घडतो. अंधारात ती मदनिकाच आहे या भावनेने चारुदत्त मुलाच्या अंगावर घालण्यासाठी तिच्या अंगावर शेला फेकतो. तो जाईच्या फुलांनी सुगंधित केलेला शेला वसंतसेना क्षणभर आपल्याच अंगाला लपेटून घेते. त्या शेल्याचा परिमळलेला स्पर्श अनुभवल्यावर ती स्वतःशीच म्हणते, अगं बाई, जाईच्या फुलांचा वास आहे की या शेल्याला. यांचं यौवन अजून ताजं दिसतंय. चारुदत्ताच्या सुगंधित शेल्यामुळे शरदभ्राने आच्छादलेल्या चंद्रलेखेसारखी दिसणारी वसंतसेना त्या रात्रीच्या भेटीत किती संयमाने वागते. मैत्रेयाने शकाराचे बोलणे चारुदत्ताला सांगताना मदनोत्सवाच्या प्रसंगापासून ही तुझ्यावर अनुरक्त आहे, परस्त्रीच्या अपमानाची शंका नको असे सांगितल्यावरही ती स्वतःच्या प्रणयाकुल हृदयाला मोकळी वाट देत नाही. गणिकांच्या जीवनावर टीकेची झोड उठवणाऱ्या मैत्रेयाविषयीची ती अनुदार भावना बाळगीत नाही. संकटात असूनही आणि चारुदत्त पुन्हा पुन्हा आत बोलावीत असूनही ती आपली मर्यादा सांभाळते, आतल्या घरात जात नाही. नागरिकांशी संबंध आल्यामुळे तिच्याजवळ संभाषणाची चतुरता आलेली असतानाही ती अधिक बोलत नाही. दागिने चारुदत्ताच्या स्वाधीन करताना जेव्हा तो म्हणतो की हे घर दागिने ठेवून घ्यायला योग्य नाही, तेव्हा ती उत्तरते, हा ठेवा, मी घराच्या स्वाधीन करीत नाही, आपल्या स्वाधीन करते आहे. परत फिरण्याच्या वेळी सोबतीसाठी ती मैत्रेयाला बरोबर पाठवायला विनवते, चारुदत्ताला सोबत यायला सांगत नाही. त्या रात्री तिची सोबत करायला मैत्रेय तयार होत नाही म्हणून स्वतः चारुदत्त तिला घरी पोचवायला निघतो. अंधारातून वाट दिसावी म्हणून हाती दिवटी घेण्याचीही सोय नसते, कारण दिवटीतले तेलच संपलेले असते. त्या चैत्रातील कृष्ण षष्ठीच्या मध्यरात्री चंद्राचा उदय होतो आणि त्या स्वर्गीय दीपाच्या प्रकाशात चारुदत्त तिला वाटेवर सोबत देतो. मध्यरात्रीचे चांदणे, राजरस्त्यावरील एकांत आणि प्रियकराची सोबत, पण तरीही वसंतसेना मूक आहे. तिने आपल्या जीवनाचे सुवर्णपात्र चारुदत्ताच्या स्वाधीन केले आहे. त्याच्यावर तिचा विश्वास आहे. चारुदत्ताची पहिली दृष्टभेट मदनोत्सवात झाली आणि त्यानंतर आठवड्याभरानेच अकल्पितपणे त्याच्या घरी जाणे झाले. त्या रात्री त्याची सोबत बरोबर घेऊन घरी परतल्यापासून वसंतसेना अन्यमनस्क बनून गेली. चारुदत्ताला तिने जरी नुकतेच पाहिले होते तरी त्याच्या गुणगंधाच्या लहरींनी तिच्या मनात अनेकदा प्रवेश केला होता.
उज्जैनीच्या कानाकोपऱ्यात त्याच्या दातृत्वाची, सौजन्याची आणि कलासक्तीची कीर्ती दरवळत होती. वृष्टीमुळे निर्जल बनलेल्या पांढऱ्या मेघाप्रमाणे त्याचे आजचे निष्कांचन जीवनही किती धन्य होते. त्याला दारिद्र्याची खंत आहे, ती दानाचा ओघ थांबल्यामुळे. शरणागतांना सहाय्य करावे, निराश्रितांना आश्रय द्यावा, भुकेलेल्यांना जेवू घालावे, कलावंताचे चीज करावे, अपकारकर्त्यावरही उपकार करावे आणि भोवतालच्या संतुष्ट परिसराशी प्रसन्नतेने समरस होऊन जावे, ही त्याची वृत्ती दारिद्र्य त्याची जीवनासक्ती हिरावून घेऊ शकले नाही आणि त्याच्या औदार्याचाही गळा दाबू शकले नाही. त्याची जीवनासक्ती निरामय आहे. वासनांची हाडे चघळणाऱ्या श्वानासारखी नाही. ती नित्यकर्मात चुकत नाही, पण कर्मकांडात रमत नाही. संगीताच्या मैफलीत बसल्यावर त्याला रात्रीचे भान राहत नाही. पण त्याच्या या कलासक्तीला व्यसनाची विषबाधा झालेली नाही. तो तरुण आहे, देखणा आहे, सौजन्यशील आहे, उदार आहे, कलावंत आहे. वसंतसेनेच्या दृष्टीत ओथंबणाऱ्या प्रीतीचेही तो स्वागत करील. परंतु तो दूतेचा प्रेमळ पती आहे आणि रोहसेनाचा वत्सल पिता आहे. तो अजूनही अंतर्बाह्य युवा आहे, परंतु त्याच्या यौवनाला जाईच्या फुलांचा शालीन गंध आहे. वसंतसेनेला हे सर्व ठाऊक आहे आणि आपण गणिकेच्या घरी जन्म घेतला. वसंतसेनेला हे सर्व ठाऊक आहे आणि आपण गणिकेच्या घरी जन्म घेतला याचेही तिला भान आहे. चारुदत्त तिला हवा आहे, पण तो आहे तसा हवा आहे. तिला त्याची पारत करायची नाही, पूजा बांधायची आहे. ती त्याच्या केवळ देखणेपणावर भाळलेली नाही, तर त्या देखणेपणाचे तेज सहस्त्रकळांनी वाढवणाऱ्या हृदयाच्या श्रीमंतीवर भाळलेली आहे. चारुदत्ताचे मनोमन चिंतन करीत असताना ती सखी मदनिकेला विचारते, मदनिके, मी आज कशी दिसते गं? सांगू? सांग. आतल्या आत कुणाच्या तरी मूर्तीचं चिंतन चाललेलं दिसतंय. मदनिके, बरीच मनकवडी दिसतेस की. ही परवाच्या महोत्सवातील कामदेवाची कृपा दिसते. आता सांग बरं त्या भाग्यवंताचं नाव.
कुणी राजा आहे की राजाधिकारी आहे? कुणाची सेवा करायचं योजलंय? छे, मला सेवा नाही करायची, प्रेम करायचंय. बरं तस्सं, पण कोण आहे तो? कुणी विद्येनं नटलेला ब्राह्मण तरुण आहे वाटतं. ब्राह्मणांविषयी माझ्या मनात आदर आहे. मग देशोदेशी भटकून व्यापाराचं वैभव वाढविणारा कुणी तरुण व्यापारी आहे? छे गं, प्रियेचं प्रेम लाथाडून पैशासाठी परदेशी जाणाऱ्या व्यापाऱ्यावर प्रेम करून रडत का बसू? अगं, मग तो आहे तरी कोण? म्हणे राजा नाही, राजाधिकारी नाही, ब्राह्मण नाही, वैश्यही नाही. ऐक, तू माझ्याबरोबर कामदेवायत उद्यानात आली होतीस ना? होय, आले होते. आणि तरीही मला खुळ्यासारखी विचारतेस? हं, आलं ध्यानात. ज्यानं तुझं शकारापासून रक्षण केलं तो. काय बरं त्याचं नाव? तो सराफ कट्ट्यावर राहतो. अगं, त्याचं नाव विचारतेय. आर्य चारुदत्त. पण आर्ये, तो दरिद्री आहे म्हणतात. म्हणून तर मी त्याच्यावर प्रेम करते आहे. सखी, मोहोर गळलेल्या आंब्याच्या झाडावर मधुकर कधी रुंजी घालीत नाही. अन म्हणून तर त्याला मधुकर म्हणतात. वसंतसेनेची ही वृत्ती गणिकेच्या जातीला न शोभणारी आहे. चारुदत्ताविषयी तिच्या मनात उदित झालेली प्रीती उच्छृंखल नाही, उन्मादक नाही. ती प्रगल्भ आहे, प्रौढ आहे, संयत आहे. केवळ यौवनाचे निमंत्रण मानणारा प्रीतीचा पहिला आवेग हा प्रेयाला भक्ष्य मानतो. परंतु ही गुणानुरक्ता गणिका चारुदत्ताला आपलासा करू पाहत नाही, तर ती स्वतःच चारुदत्ताची होऊ इच्छित आहे. त्याचमुळे चारुदत्ताला प्रिय असणाऱ्या केवळ वस्तूंवरच नव्हे, तर व्यक्तींवरही ती निरुपचार प्रेम करू पाहत आहे. विक्रमाचे पारितोषिक म्हणून चारुदत्ताने कर्णपूरकाला दिलेला शेला, जाईच्या फुलांनी परिमळलेला तो पूर्वपरिचित शेला तिला हवाहवासा वाटला. यात विशेष आश्चर्य नाही. परंतु चारुदत्ताच्या घरी काही काळ सेवा करणाऱ्या जुगारी संवाहकाला साहाय्य करताना तिची आंतरिक प्रीती हर्षित होते. तिचा तिरस्कार करणारा मैत्रेय तिला तिरस्करणीय वाटत नाही. तो चारुदत्ताचा सर्वकाल मित्र आहे म्हणून तिच्या मनात त्याच्याविषयी आस्था आहे, आत्मीयता आहे. चारुदत्ताची धर्मपत्नी धूता तिला वंदनीय आहे. अभिरूप पती व्रत आचरणारी आणि पतीच्या श्रेयासाठी तळमळणारी ती साध्वी तिच्याकडे पाहून वसंतसेनेच्या मनात सापत्नभाव निर्माण होत नाही, कारण ती चारुदत्ताची प्रेमळ पत्नी आहे. रोहसेनाविषयीही तिच्या हृदयात माया आहे. उद्यानातील संकट परंपरा सुरू होण्यापूर्वी चारुदत्ताच्या घरी जो प्रसंग घडतो त्या प्रसंगात वसंतसेनेची व्रतस्थ प्रीती चांगलीच प्रत्ययास येते. पहाटेच चारुदत्त पूर्वतयारीसाठी उद्यानात गेलेला आहे आणि इकडे घरी वसंतसेना सर्व प्रसाधन करून निघण्याच्या तयारीत आहे. तोच रोहसेन रडत रडत घरी येतो. शेजारच्या सराफाच्या मुलाची सोन्याची गाडी पाहून त्याने सोन्याची गाडी खेळायला हवी म्हणून हट्ट धरलेला असतो. त्याला आपली मातीची गाडी नको असते. वसंतसेना मदनिकेला विचारते, हा का गं रडतोय? अहो, त्याला शेजारच्या मुलासारखी सोन्याची गाडी हवीय. वसंतसेनेच्या डोळ्यांत अश्रू थरारतात. ते दृश्य अनुभवून ती देवाच्या दुष्टतेचा धिक्कार करते. तिच्या डोळ्यांतील पाणी हे केवळ तिऱ्हाईताच्या सहानुभूतीचे नसते, तर तिच्या हृदयात एक नवी धुता जागी झालेली असते. ती डबडबलेल्या डोळ्यांनी रोहसेनाकडे पाहते आणि त्याला समजावते, बाळ, रडू नकोस, तुलाही सोन्याची गाडी मिळेल. इतक्या प्रेमाने बोलणारी ही नवी स्त्री रोहसेनेला परिचित नसते. तो मदनिकेला विचारतो, मदनिके, ही कोण? त्यावर वसंतसेनाच उत्तर देते, तुझ्या वडिलांनी स्वतःच्या गुणांनी जिंकलेली दासी. अर्थात हे तिचे उत्तर स्वागतच असल्यासारखे आहे. रोहसेनेला ते कळणे शक्यच नव्हते. मदनिका रोहसेनाला सांगते, बाळ, ही तुझी आई आहे. मदनिकेच्या या उत्तरामुळे रोहसेन अधिकच गोंधळून जातो. मदनिके, तू खोटं बोलतेस. जर ही माझी आई आहे तर हिच्या अंगावर इतके दागिने कसे? रोहसेनाच्या या शंकेने वसंतसेनेचे हृदय भरून येते. तिच्या मनातली आई वात्सल्याने ओथंबून येते आणि ती म्हणते, बाळ, तू अजाणपणानं बोलतोस, पण तुझ्या बोलण्यानं माझ्या हृदयाचं पाणी होतंय. हे बघ, आता मी तुझी आई झाले. हे घे दागिने अन यांची सोन्याची गाडी कर. परंतु तिच्या डोळ्यांतून अश्रुधारा चाललेल्या पाहून रोहसेन ते दागिने स्वीकारत नाही. तो म्हणतो, मी नाही घेणार हे दागिने, तू रडतेस. वसंतसेना डोळे पुसते आणि त्याच्या मातीच्या गाडीत आपले सारे दागिने भरते. उद्यानात प्रियाबरोबर सुखविलास करण्यासाठी नटून थटून निघालेली एक प्रणयिनी गणिका क्षणात आई बनते. वसंतसेनेच्या प्रीतीची जात ही अशी आहे. ज्या दिवशी सायंकाळी ती अभिसारिका बनून चारुदत्ताच्या भेटीला निघते तो दिवस असतो वैशाखातला शुद्ध नवमीचा. केवळ महिनाभराच्या आत तिच्या प्रीतीची फुलवेल सर्वांगी बहरली आहे आणि तिच्या मंदमधुर सुगंधाने सारे वातावरण गंधित झाले आहे. यापूर्वी ती चारुदत्ताला दोनदाच भेटली होती. एकदा मदनोत्सवात आणि दुसऱ्यांदा शकराने पाठलाग केल्यानंतर. दागिन्यांचे सुवर्णपात्र त्याच्याकडे ठेवल्यानंतर त्याच्या सुचरित व्यक्तिमत्वाचे नि प्रगल्भ प्रीतीचे अनेक स्फुटास्फुट आविष्कार तिने प्रत्यक्षपणे अनुभवले. चोराने दागिने चोरून नेल्यावर आपण ते द्यूतात हरलो असे सांगून पत्नीच्या कंठातील रत्नमाला पाठवणारा तो अपूर्व द्यूतकर तिला अत्यंत प्रिय होतो. त्याच्या भेटीसाठी ती आतुर होते. बाहेर वादळी पावसाची चिन्हे दिसत असूनही ती त्याच्या भेटीला निघते. अर्थात ही भेटही कुठल्या एकांतातील संकेतस्थळी परिचितांच्या दृष्टीपलीकडे ठरलेली नाही. मैत्रेयाबरोबरच तिने या भेटीचा निरोप दिलेला आहे. ती चारुदत्ताच्या नव्हे, तिच्याच घरी भेटणार आहे. सायंकाळची वेळ आहे. वादळाने साऱ्या स्थिरचराला घेरले आहे. मेघांनी आकाश झाकोळले आहे. प्रदोषकाळची चंद्रकला ढगाआड लुप्त झाली आहे. पावसाच्या धारांनी सोसाट्याच्या वाऱ्याची संगत धरली आहे आणि वीज नीचकुलीन स्त्रीप्रमाणे स्वैरसंचार करीत आहे. अशा वेळी अभिसारिकेचा उज्ज्वल वेश परिधान करून वसंतसेना चारुदत्ताच्या घरी निघाली आहे. तिच्याबरोबर छत्रधारिणी मदनिका आणि वीट आहे. वादळी पावसाच्या माऱ्याने छत्राचा उपयोग अशक्य झाला आहे. तशाच अवस्थेत त्या अंधारलेल्या वाटेवरून पावसात चिंब भिजलेली वसंतसेना वादळाला तोंड देत चालली आहे. हृदयातली संगमोत्सुक प्रीती बाह्य वातावरणाला आव्हान देत आहे. मेघ खुशाल बरसोत गरजोत, आकाशातून उल्का कोसळोत, परंतु प्रियाच्या भेटीला निघालेल्या स्त्रियांना त्याची तमा नसते. वसंतसेना येते. वादळी पावसातून प्रियाच्या भेटीला येते. चारुदत्त घरी तिच्याच चिंतनात मग्न असतो. परंतु त्या तशा वादळी सायंकाळी प्रियेची भेट होईल, ती आपल्या घरी येईल अशी त्याला स्वप्नातही अपेक्षा नसते. वसंतसेनेच्या अकल्पित भेटीने त्याचे अनुदासीन यौवन मेघागमामुळे नाचणाऱ्या प्रमत्त मयुरासारखे पिसारा फुलवते. ती अभिसारिकेचा संगमोत्सुक वेष लयलेली, डोळ्यांत उत्कंठेच्या फुलवाती उजळून आलेली ती पावसात भिजलेली वसंतसेना आपल्या आर्द्र ओठांवर हसू फुलवीत त्याला विचारते, अयि द्युतिकर अपि सुखं ते प्रदोष. तिच्या या मिश्कील प्रश्नाने नि तिच्या भिजलेल्या रूपाने चारुदत्ताच्या दृष्टीत प्रदोषकाळची प्रसन्न सायंप्रभा तरळू लागते. तिच्या अंगावरची वस्त्रे ओलीचिंब झालेली असल्यामुळे हृदयातल्या शालीनतेचा डोळा चुकवून कांतीतली आरक्त कोवळीक त्या जुगारी प्रेक्षकाला निमंत्रण देऊ लागते. त्याचवेळी आकाशात तांबूस प्रभेची विद्युत समृद्धहृदय मेघाला आवेगाने मिठी देते आणि चारुदत्ताच्या घरी प्रीतीच्या समुज्ज्वल साक्षीने वसंतसेनेचे स्वयंवर साजरे होते. त्या रात्री चारुदत्ताच्या मिठीत विसावलेली वसंतसेना ही गणिका नसते, तर चारुदत्ताची द्वितीय दूता असते. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या कांतीवर तरळणारी रतीची ग्लानी रोहसेनाच्या दर्शनाने विरून जाते आणि तिच्या अंतरंगात जागी झालेली दूता क्षणात रोहसेनाची माता बनते. त्यानंतर लाख शकरांनी तिच्या कंठाला नख लावण्याचा प्रयत्न केला तरी चारुदत्तापासून तिला हिरावून नेण्याचे सामर्थ्य कुणाही जवळ नाही.
येथून पुढे तिचा गळा दाबणारा शकार जरी तिला ठार मारू शकला, तिच्या खुनाच्या मिथ्यारोपाने चारुदत्त जरी फासावर गेला, मैत्रेयासारख्या मित्रांच्या हृदयातली सदिच्छा जरी वांझ ठरली आणि शर्विलक पालकाचे प्रयत्न जरी विफल झाले तरीही निष्करुण नियतीच्या न्यायशून्य जगातही वसंतसेना चारुदत्ताचीच राहील. शूद्रकाच्या जीवनानुभूतीची पहाट धवळीत आलेली ही शुक्राची चांदणी अशीच तेजाळत राहील आणि माझ्या मनातला रितेपणाचा अंधार जाईच्या फुलांनी सुगंधित केलेला शेला पांघरून तिच्या स्वागतासाठी दृष्टीच्या दारात उभा राहील. शूद्रक मृच्छकटिकम लेख समाप्त.